Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण केसांना आवश्यक तेल मालिश याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले केस लांब काळेभोर असावेत असे प्रत्येक मुलीला वाटते, पण त्यासाठी काही खास उपाय करणेही आवश्यक असते. तेल मालिश हा केस बळकट होण्यासाठी एक उत्तम प उपाय आहे. तेल किती आणि कधी लावावे? तेल नेहमी केसांच्या प्रकारानुसार लावावे. केस तेलकट असतील तर पंधरा दिवसांनी एकदाच तेल लावावे. तसेच केस ड्राय असतील तर केसांच्या मुळाशी तेल न लावता टोकांना लावावे, कारण मुळ मुलांना नैसर्गिकरित्या तेल मिळत असते. कोरड्या केसांना आठवड्यातून दोनदा तेल लावायला हरकत नाही. त्वचा कोरडी असेल तर तेल थोडे गरम करून रात्री केसांच्या मुळांना लावावे आणि सकाळी केस शॅम्पूने धुवून टाका. तेल केव्हा लावू नये? चेहऱ्यावर फोड असतील तर ते निघून जाईपर्यंत तेल लावू नये. बाहेर जातानाही तेल लावू नये, कारण प्रदूषणामुळे डोक्याच्या त्वचेवर धूळ बसते. तेल कसे लावावे? तेल लावण्यापूर्वी केसांमधील गुंता पूर्ण सोडवून घ्यावा, त्यामुळे मृत पेशी आणि केसांमधील धुळीचा थर निघून जाईल. त्यानंतर केसांच्या प्रकारानुसार हाताच्या बोटांनी किंवा कापसाच्या बोळ्याने तेल लावा. तेल कोमट करून घ्या. मालिश केल्याने त्वचेवरील रक्तभिसरणाची क्रिया वाढते आणि डो डोक्याच्या शिरांना आराम मिळतो. मालिश करण्याचे फायदे. डोक्याला मालिश केल्याने डोके शांत राहते, शिवाय डोळे आणि कानांनाही आराम मिळतो. रात्री डोक्याला मालिश केल्यास दिवसभराचा थकवा दूर होतो. रात्री शांत झोप लागते. नियमित मालिश केल्याने केस काळे राहतात आणि चेहरा सुंदर दिसतो.